हॅलो मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबमधील एका नवीन व्हिडिओमध्ये. यूट्यूब चॅनल मेहुल आनंदी. आपल्या चॅनलला मंडळी तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर आधी पहिला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करण्याने काय आहे, तुम्हाला आपला व्हिडिओ आला आला लगेच कळेल. मंडळी आज आहे तर संध्याकाळची वेळ, चार साडेचार वाजले आहेत आणि वार आहे गुरुवार. त्यानिमित्ताने मी चालले स्वामींच्या मठामध्ये. मंडळी तुम्हाला स्वामींच्या मठाचं या दर्शन घडवतो. आपल्या उपवन साईडला स्वामींचा सुंदर असा मठ आहे. तुम्ही अजूनही कोणी तो पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. तिकडचा डिटेल ॲड्रेस काय आहे आणि स्वामींचं मठाचं दर्शन कसं काय होतं ते आपण या व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर या ब्लॉगमध्ये तुम्ही शेवटपर्यंत बनून जा. या आपण स्वामी दर्शन घेऊया गुरुवारचे. श्री स्वामी समर्थ. या माझ्या पुढे ह्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. मंडळी इथे आहे श्री स्वामी समर्थ मठ अन्नदान क्षेत्रदान आहे आपला. इकडे तुम्ही या साईडला बघू शकता तर आहे रोड, तो आहे शिवाजीनगर शास्त्रीनगरचा, जो कॅडबरी सिग्नलवरून येतो. आणि जर तुम्ही इथे जर अजून लेफ्ट साईडला आलात तर हा रोड जातो येऊरला, येऊर उपवन. ओके. आणि ह्याच्या अगदी स्टार्टिंगला शिवाजीनगर शास्त्रीनगरच्या सुरुवातीला आहे असा स्वामींचा मठ व इथे हॉटेलसुद्धा आहे, सॉल्ट अँड पेपर रेस्टॉरंट. याच्या अगदी बाजूला स्वामी मठ आहे. या स्वामीचं दर्शन घेऊया. हा स्वामी मठ Gomi avenue society school bus stop याच्या जवळ आहे श्री स्वामी समर्थ मठ. या स्वामींचं दर्शन घेऊया. छानशी झाडी आहे आणि पुढे स्वामी मठ आहे. मंडळी या मठामध्ये असं भरपूर स्वामींचे असे प्रोग्राम होतात. जयंती म्हणा किंवा दुसरे गुरुपौर्णिमा म्हणा. आता गुरुपौर्णिमा आपल्या पुढल्या महिन्यात दहा जुलैला आहे. दुसरा वार गुरुवार येतो आहे, म्हणजे पुढचा एक पुढचा गुरुवार जाऊन त्याच्या पुढल्या गुरुवारी गुरुपौर्णिमेचा मोठा तिथे उत्सव हो होणार आहे या स्वामी मठामध्ये. चला श्री श्री स्वामी समर्थ मठ. या पुढे मठामध्ये स्वामींचं दर्शन घेऊया. बघूया पुढे आज काय चाललं. आज आहे वार गुरुवार. इथे स्वामींची छान अशी मूर्ती आहे, आपण पुढे जाऊन बघूच. पण याआधी कोणाला इथे स्वामींची पुस्तिका वगैरे पाहिजे असेल, स्तोत्र, जपमाळ, बाकी काही देवांचे स्तोत्र, गुरुचरित्र, सोळा सोमवार व्रत, स्वामी रासामृत अशी भरपूर अशी पुस्तकं इथे अवेलेबल आहेत. पुढे काय आहे तर बघा, ही आसन व्यवस्था स्वामींसाठी. जशी तुमची मूर्ती असेल स्वामींची किंवा देवाची, त्यासाठी आसन व्यवस्था सुद्धा आहे. काही अगरबत्ती सुद्धा आहेत. अगरबत्ती, धूप, म्हैसूर कस्तुरी अगरबत्ती, ही स्वामी समर्थ ठाणे. आणि बघा हे लहान बैठक. इथे आहे स्वामींसाठी हार, असा परमानंट हार, वॉशेबल हार आहे.
आणि भरपूर असे देवा उपयोगी, देवाच्या पूजेला उपयोगी लागणाऱ्या अशा वस्तू. त्याच्यामध्ये काय कापसाची वात आहे, स्वामींचं स्तोत्र आहे, जय बजरंगबली स्तोत्र आहे. परत इथे असे तुम्हाला स्टिकर्स किंवा वॉल माउंट असे सुद्धा देवाचे इथे वस्तू आहेत. इथे बघा, हे घर स्वामीचं, आम्ही स्वामीच्या घरात जातो असं तो स्टिकर पाहिजे असेल तो सुद्धा अवेलेबल आहे. श्री स्वामी समर्थ भिऊ नकोस माझ्या पाठीशी अशी गांधी टोपी सुद्धा आहे. हे मस्त आहे. श्री स्वामी समर्थ भिऊ नकोस माझ्या पाठीशी अशी गांधी टोपी आहे. तसेच इथे काय आहे अजून काय बघू शकतो तर इथे बघा मंडळी, इथे आहे धूप. हा धूप छान असा लावल्यावर मस्त सुगंध येतो. धूप कापूर आरती. ही मला टोपी आवडली, गांधी टोपी. श्री स्वामी समर्थ भिऊ नकोस माझ्या पाठीशी आहे. चला पुढे आता बघूया काही स्पेसिफिक जर बैठक पाहिजे असेल तर स्पेसिफिक बैठकी सुद्धा बघा, हिरवा colour, yellow colour, red colour, orange colour. आणि बघा छोटे पाट, मस्त सुबक असे देवाच्या बैठकीसाठी छोटे पाट म्हणू शकतो किंवा चौरंग. इथे एक प्रतिकृती बघा, इथे एक छोटीशी मूर्ती आहे स्वामींची, सुंदरशी. वा मस्त छान. आणि हे जे दिसतात म्हणजे पुढ्यामध्ये ते आहेत पाट. काही ते कासव, कोणाला मंत्रजाप करायचा असेल तर इथे असं छोटेसे यंत्र आहे. हे कितीला यंत्र दादा? हे छोटं पन्नासला यंत्र आहे.
पन्नास
आणि छोटे पाट चौरंग टाईप आहेत ते पन्नास शंभर साईज प्रमाणे आहेत.
पन्नास शंभर वीस.
बघा इथे जपमाळ सुद्धा. आणि बघा सुंदर अशा भरपूर अशा स्वामींच्या मूर्ती लहानपासून मोठे आहे. इथे दादांचा शॉप आहे ना? काय आपला टायमिंग ह्याचा शॉपचा?
संध्याकाळी सहा वाजता असतो, सात ते नऊ.
संध्याकाळी सहा ते नऊ. आज गुरुवार आहे त्यामुळे लवकर.
हां, गुरुवारी पूर्ण दिवस.
ओके, पण रविवारी सुद्धा असं संध्याकाळी.
हो.
ओके, कधी आलात तुम्हाला स्वामी उपयोगी काय वस्तू, देवाचे उपयोगी वस्तू पाहिजे असेल, मूर्ती म्हणा, फ्रेम म्हणा, बघा इथे छान छान मूर्ती आहेत.
नव्वद.
जपमाळ म्हणा, रांगोळी म्हणा, अत्तर, स्वामींचं आवडतं हिना अत्तर, हिना आहे आणि तुळशीचा बरीचशी अत्तर आहे. बैठकी आहेत, लोड म्हणा, देवाच्या उप पूजेला उपयुक्त अशा वस्तू आणि छोटेसे काही इथे वस्तू सुद्धा आहेत.
नॅचरल.
इथे तुम्ही बघाल तर काहींना स्वामींना इथे आपलं डोक्यावरती फेटा परिधान करण्यासाठी सुद्धा आवडतं आपल्या घरातल्या मूर्तीला. त्यांची सुद्धा वेगळ्या प्रकारचे फेटे आहेत इथे स्वामींची मूर्तीला घालण्यासाठी.
हे तुम्हाला आठवत असेल स्वामींना ही कान टोपी बऱ्याचशा तुम्ही आपण स्वामींच्या पिक्चर मध्ये पाहिलेली आहे. चला, भरपूर असं उपयुक्त सामान देवपूजेसाठी या स्टॉलवरती आहे. चला आता पुढे जाऊन स्वामींचं दर्शन घेऊया.
नुसतं पॅकेट कसं?
या मूर्ती थोडं झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला असा एक अंदाज येईल. सुबक अशा स्वामींच्या मूर्ती, छोटी ते मोठी ते सगळे अशा आहेत. वा, स्वामी दर्शनासाठी कोणाला नारळ, श्रीफळ, पुरणपोळी द्यायची असेल किंवा ओटी भरायची स्वामींना, तर असं इथे एक स्टॉल आहे, तुम्ही ते खरेदी करू शकता. स्वामींना नैवेद्य गोड म्हणून तुम्ही पुरणपोळी दाखवू शकता. अशा लांगेमध्ये उभा आहे असं का तुम्हाला स्वामी दर्शन इथे होऊ शकतं. इथे बघा बरेच जण पारायण करतायत, जप जपमाळ जपतायत. प्रत्येक जण स्वामींकडे आपली भावना घेऊन आलेले आहेत, मनोभावे त्यांची पूजा करतायत, जप करतायत, आपलं मागणं मागतायत. स्वामी श्रद्धेचं स्थान स्वामी समर्थ मठ. श्री स्वामी समर्थ महाराज की, दत्तगुरु महाराज की. आज गुरुवार स्वामीचं सुंदर असं दर्शन करण्याचा मित्रांनो तुम्हाला प्रयत्न केला. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा म्हणते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. हे स्वामीच्या सेवेत नेहमी असतात हे दादा. बघा असा काय स्वामी मठ आहे, आजूबाजूला बसायला जागा आहे, तुम्ही तुमचं जप जप जपू शकता, स्वामी नामावली, काही पोथी वाचू शकता. आता थोडा वेळ संध्याकाळनंतर खूप अशी गर्दी होईल या स्वामी मठामध्ये.
तुम्ही काय आणला तसा स्वामींना प्रसाद दाखवला जातो आणि तुम्हाला त्यातला काही प्रसाद घरी द्यायला दिला जातो. ते बघा. चला म्हणजे तुझा तुम्ही स्वामींचं दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. स्वामी समर्थ महाराज की जय. नवनाथ महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री स्वामी समर्थ दत्तगुरु अवतारी, चौथा अवतार दत्तगुरूंचा श्री स्वामी समर्थ. तर गर्दी वाढत जाईल थोड्या वेळाने.
त्यामध्ये असे काही इथे फोटो लावले आहेत स्वामींचे, देवाचे, सुंदर असे स्वामींची प्रतिकृती फोटो. देवी सुद्धा आहे, देवीची पूजा केली जाते. गुरुवारी असा काय तुम्हाला स्वामींचं दर्शन करण्याचा प्रयत्न केला. हा मठ शास्त्रीनगर शिवाजीनगर येऊर साईडला जो जा जातो तिथे आहे. तुम्हाला मगाशी मी दाखवलं start of the this clip, exact location काय, त्याच्या बाजूचं हॉटेल काय ते तुम्ही बघून तुम्ही नक्की या. गुरुवार मी मस्त शा स्वामींचं शांतपैकी दर्शन मनोभावे झालं. घरी थोडी कमी आहे, संध्याकाळी नंतर वाढत जाईल. तुम्हाला ब्लॉग आवडला का? आवडला मला नक्की कळवा, तुम्ही कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. ज्यांना कोणा हा ब्लॉग आवडला, जे स्वामींचे भक्त आहेत, गुरुवार आहे, ओके, तर नक्की आपल्या ब्लॉगला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर करा तर मला असं तुम्हाला चांगले चांगले छान छान ब्लॉग दाखवण्यासाठी खूप असं प्रोत्साहन येईल, मला सुद्धा खूप त्याच्यामध्ये आवड निर्माण होईल आणि मी अजूनही चांगले तुम्हाला ब्लॉग्स तयार करण्याचा प्रयत्न करेन, दाखवीन. ओके, तर नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. तर या ब्लॉगला मी इथेच थांबतो. असा काय आपल्या श्री स्वामी समर्थ दर्शनाचा ब्लॉग होता गुरुवारचा. आतापर्यंतच्या भागात तुम्हाला गुरुवारचा स्वामी दर्शन तर झालंच आपल्या मठामध्ये, शिवाजीनगर उपनला आहे ते. आता आपण आलो दादा कुठे? रुनवाल नगर, बरोबर?
रुणवाल नगर, नारोली पाडा.
रुनवाल नगर नारळ. दादा आपलं नाव?
हेमंत दिवे.
हां, हेमंत दिवे.
हेमंत दिवे.
हे दा हेमंत दादा आपल्या रुनवाल नगरचे जे स्वामींचं मठ आहे किंवा दत्तगुरु महाराजांचं मंदिर आहे ते आपण पुढल्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये बघूया. Thank you दादा. रुनवाल नगरला आला तर असं काय मंदिर आहे दत्त महाराजांचं. दत्त जयंती सोळा डिसेंबरमध्ये एकदम मोठ्या प्रमाणात छानपैकी पार पडतो. या दत्त महाराजांचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ. ते बघू शकता, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ, ब्राह्मणदेव प्रसन्न, श्री स्वामी समर्थ प्रसन्न. या स्वामी दत्त गुरु महाराजांचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नृसिंह सरस्वती दर्शन आणि श्री स्वामी समर्थ दर्शन. स श्री स्वामी समर्थ महाराज के दत्तगुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज. म्हणजे ज्यांना कोणी हा आपला ब्लॉग आवडत असेल नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या पुढे दत्तगुरु महाराजांचं दर्शन घेऊया. बघा सुंदर अशी दत्तगुरूंची मनमोहक अशी मूर्ती, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ. गुरुवार तर तुम्हाला दर्शन करण्याचा प्रयत्न केलाय मंडळी, मस्त मूर्ती.
सुंदर असं दत्तगुरु महाराजांचं दर्शन. बॅकग्राऊंडला तुम्ही आवाज ऐकू शकता. छान असं ग- स्वा- दत्तगुरु महाराजांचं स्तोत्र लागलंय. अशा काय पादुका आहेत. देवदेवता. आणि असं गुरुवारचं संध्याकाळच्या जवळजवळ वाजले तर सात सात वाजायला लागले. सुंदर असं मनमोहक दत्तगुरु महाराजांचं रूप आणि दर्शन. जरा झूम करून दाखवतो. वाह, क्या बात है. दत्तगुरु महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. छानपैकी असं दत्तगुरु महाराजांचं दर्शन झालं, स्वामींचं दर्शन झालं. तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटला, तुम्हाला आवडला का? तुम्हाला आवडला आपल्या ब्लॉग नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. टिल then bye. Dattaguru Maharaj की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी महाराज की जय.